नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज इथे आलेलो आहे श्री वडांगळी गावातील प्रगतशील शेतकरी श्री योगेश सुभाष नरोडे यांच्या टोमॅटो पिकामध्ये आपण आज इथे आलेलो आहे आणि आपण डॉक्टर बावसकर टेक्नॉलॉजी या कंपनीचे जे काही प्रोडक्ट्स प्रोडक्ट्स आहेत त्याचा रिझल्ट बघण्यासाठी आपण आज इथे आलेलो आहे. तर आपण आज इथे बघू शकता, तर अतिशय सुंदर अशा प्रकारचा प्लॉट हा सेट झालेला आहे आणि बुडापासून तर शेंड्यापर्यंत पूर्णपणे फळांची सेटिंग झालेली तुम्हाला इथे दिसत आहे. तर आपण योगेश भाऊंना प्रश्न विचारणार आहे की त्यांनी हे प्रोडक्ट्स कधी आणि कशासाठी यूज केले होते. तर योगेश भाऊ, आपण सुरुवातीला हे प्रोडक्ट्स डॉक्टर बावसकर टेक्नॉलॉजीचे जे वापरले होते तर कधी वापरले होते?
तिसाव्या दिवशी वापरले होते.
तिसाव्या दिवशी वापरले होते. तर तिसाव्या दिवशी तुम्हाला काय प्रॉब्लेम आला होता?
व्हायरसचा प्रॉब्लेम होता थोडा.
बर, व्हायरसचा प्रॉब्लेम आला होता.
हो, ते कमी होते.
फुटवे फुटवे कमी होते. तर योगेश भाऊंचे तिसाव्या दिवशी जो टोमॅटोचा प्लॉट आहे तर त्या तिसाव्या दिवशी फुटवे अतिशय कमी होते आणि थोडासा व्हायरस पण त्यांना इथे दिसायला लागला होता. तर ते दुकानात आल्यानंतर त्यांनी आप मला जो काही सदर प्रॉब्लेम सांगितला, मी स्वतः प्लॉटवर आलो, निरीक्षण केल्यानंतर डॉक्टर बावसकर टेक्नॉलॉजीचा स्प्रे त्यांनी मागच्या वर्षी पण यूज केला होता. त्यांनी सांगितलं की मला हाच फवारा परत पाहिजे. तर मग आम्ही थ्रायवर, प्रिझम, न्यूट्राटोन, क्रॉप शायनर असं सर्व हार्मोनी टाकून सर्व जे काही प्रोडक्ट्स आहे ते दोनशे लिटर पाण्यासाठी एक लिटर थ्रायवर, एक लिटर प्रिझम, एक लिटर क्रॉप शायनर आणि पाचशे एम एल हार्मोनी अशा पद्धतीने तिसाव्या दिवशी या प्लॉटला स्प्रे केला. तर स्प्रे केल्यानंतर तीन ते चार दिवसानंतरच तीन ते चार दिवसात त्यांना असा एकदम सुंदर असा रिझल्ट दिसून आला. तर काय रिझल्ट दिसला आपल्याला योगेश भाऊ?
चांगला रिझल्ट दिसला आणि फुटवे व्यवस्थित झाले, व्हायरस कमी प्रमाण खूप झालं आणि झाडं पण व्यवस्थित डेव्हलप झाले.
कसे झाले व्हायरस? हा, तर त्यांना व्हायरससाठी पण अतिशय सुंदर रिझल्ट आला. त्याच्यानंतर टोमॅटोचे फुटवे पण चांगले झाले त्यांना. तर त्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट झालेला असताना तर पुन्हा एकदा फुलकळी सेटिंगसाठी हा स्प्रे त्यांनी रिपीट केला. तर पंचेचाळीसाव्या दिवशी हा स्प्रे रिपीट केल्यामुळे असा अनुभव आला की फुलाची जी सेटिंग आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं झालेली तुम्हाला दिसते. अक्षरशः पूर्ण प्लॉटमध्ये दोन ते तीन गाल्यांच्या आज पडलेल्या होत्या सकाळी, एवढा लोड त्या प्लॉटवर झालेला आहे. तर काय वाटलं तुम्हाला एकंदरीत सेटिंगचा रिझल्ट कसा वाटला?
सेटिंग भरपूर झालेली आहे ना, दिसतेच आहे ना समोर व्यवस्थित आहे सगळे सेटिंग.
प्लॉट चालू झालाय का तुमचा आता?
हो, प्लॉट चालू झालेला आहे.
तर तुम्हाला प्लॉट चालू झाला असताना थोडासा काही कलर वगैरे शायनिंग मध्ये फरक प्रॉब्लेम वाटला होता?
प्रॉब्लेम वाटला, आम्ही परत हा स्प्रे घेतला तिसरा.
हा, तर साठ ते पासष्ट दिवसाचा प्लॉट झालेला असताना त्यांना थोडी शायनिंग कमी वाटली होती. तर शायनिंग कमी वाटल्यानंतर त्यांनी परत हाच पूर्णपणे स्प्रे रिपीट केला. त्यात crop shiner, ripener, Thriver, Prism, Nutratone आणि हार्मोनी असा पूर्णपणे स्प्रे त्यांनी परत रिपीट केलेला आहे साठ ते पासष्टाव्या दिवशी. आणि तो रिपीट केलेला असताना त्यांचा आज पहिलाच खुडा आहे, चार ते पाच जाळ्या त्यांच्या आज मार्केटला त्यांनी तोडलेले आहे. कसा वाटला तुम्हाला कलर शायनिंग?
कलर चांगला आहे, शायनिंग पण चांगली आहे.
बर, आणि एकंदरीत तुम्हाला डॉक्टर बावसकर टेक्नॉलॉजीचे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते कसे वाटले?
ते चांगले आहे. आम्ही स्वतःहून हे प्रॉडक्ट वापरतो दररोज.
किती वर्षापासून वापरता तुम्ही?
गेले चार पाच वर्षापासून वापरतो जरा.
तुम्ही टोमॅटोच्या व्यतिरिक्त पण आपले भरपूर काही पिकं असतात, त्याला कसा रिझल्ट आला?
हो, का कांद्यासाठी वापरतो.
कोणत्या पिकाला वापरलं होतं तुम्ही?
आणि आपलं डाळिंब बागेसाठी पण वापरलेला आहे पहिल्यापासून, ज्यावेळेस बाग होत त्यावेळेस.
बर, तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता प्रोडक्ट्स बद्दल?
बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरलं चांगलं आहे हे प्रॉडक्ट.
आता सध्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना तिरंग्याचा प्रॉब्लेम येतोय, फळाला जो कलर येतो एकसारखा भरत नाहीये.
हो.
तर बऱ्याचशा म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के मार्केटमध्ये असाच एक प्रॉब्लेम आहे. तर त्यामुळे मार्केटमध्ये दोनशे दोनशे ते तीनशे रुपयांनी मार्केटचा रेट कमी मिळतोय. का तर फळाला एकसारखा कलर आणि चमक नाहीये. तर त्यासाठी डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचे क्रॉप शायनर आणि राईपनर हे दोन स्प्रे एकत्र करून एकत्र करून वापरले तर अतिशय सुंदर अशा पद्धतीची चमक, शायनिंग आणि कलर येतोय. तर आमचे हे जे शेतकरी मित्र योगेश भाऊ यांना पण त्याचा रिझल्ट आला आणि ते पण शेतकरी मित्रांना सांगू इच्छिता की तुम्ही रॉप हे डॉक्टर बावसकर टेक्नॉलॉजी जे काही स्प्रे ते दोन ते तीन स्प्रे टोमॅटोला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत वापरले पाहिजे. त्यानंतर जेव्हा जेव्हा तिरंग्याचा प्रॉब्लेम येतो तेव्हा क्रॉप शायनर आणि राईपनर, त्यामध्ये पोटॅशियम शोनाईट दोनशे लिटरसाठी पाचशे ग्रॅम टाकून एक लिटर क्रॉप शायनर, एक लिटर राईपनर अशा पद्धतीने जर स्प्रे घेतला तर अतिशय सुंदर अशा प्रकारची चमक, शायनिंग आणि कलर हा टोमॅटोला तुमचा येऊ शकतो. धन्यवाद.